मैदानाला लाईटिंग आहे पूर्ण. मैदानात तोरण लावला नाही.
पूर्ण उतरवायचं.
भारी वाटतंय रे एकदम. लाईट बीट लावलं ना एकदम. ह्याची तोरणं पण आहेत.
ते पण लाईट लावला नाही पण.
हा.
तो पिंटू जरा बघ, हे आहे ना.
नमस्कार मित्र, मी अमोल पुन्हा एकदा माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आमच्या मालगुंडच्या पंचक्रोशीत जिकडे तिकडे नाईट अंडरमच्या क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. आणि मित्रांनो, आज तारीख आहे 4 फेब्रुवारी 2024 आणि उद्या असणार आहे 5 फेब्रुवारी 2024. तर मित्रांनो, आमच्या पंचक्रोशीतली सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा म्हणून जिच्याकडे पाहिलं जातं ती म्हणजे गणपतीपुळे प्रीमियर लीग. तर मित्रांनो, ही जी स्पर्धा ही उद्या 5 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी या दरम्यान गणपतीपुळ्यामध्ये पार पडणार आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेची पूर्वतयारी कशी झालेली आहे हे बघण्यासाठी आता मी चाललो आहे त्या गणपतीपुळे प्रीमियर लीगच्या मैदानावरती. तर चला मित्रांनो, बघूया मैदान कसं तयार झालं आहे आणि कसं नियोजन असणार आहे आणि कसं आयोजन असणार आहे हे देखील आपण तिकडे जाऊन बघूया. चला मित्रांनो, ही जी स्पर्धा आहे गेल्या वर्षीचं जे पर्व पार पडलं त्याच ठिकाणी ही स्पर्धा असणार आहे. इथे तुम्ही बघता, इथे गणपतीपुळ्याचा ST depot आहे आणि इथे खाडी आहे गणपतीपुळ्याची, त्याच्या बाजून जो रस्ता गेला इकडे म्हणजे खाडी किनारी, त्या मार्गाने तिकडे त्या मळ्यामध्ये ही स्पर्धा आहे आणि ते बघण्यासाठी आता आम्ही चाललो आहे. आणि माझ्यासोबत आला आहे विकासदादा गोनबरे, तर आम्ही दोघं चाललो आहे ते मैदान बघायला. तर चला मित्रांनो, मैदानाला लाईटिंग आहे पूर्ण. मैदानात तोरण लावला नाही.
पूर्ण उतरवायचं.
भारी वाटतंय रे एकदम. लाईट बीट लावलं ना एकदम. ह्याची तोरणं पण आहेत.
ते पण लाईट लावला नाही पण.
हा. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय आता गणपतीपुळ्यामध्ये आणि अतिशय सुंदर असं मैदान या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पूर्ण मैदान बघूया. चला, इकडे तुम्ही पाहू शकता सुंदर असा गेट, चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे भोजनेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग. तर मित्रांनो, आता आपण या गेटमधून प्रवेश करतोय.
अमोलला जायचं आहे पाटील.
म्हणून मी पण गडबड नाही केली, म्हटलं मग शेवटच्या दिवशी सांगेल याला.
गडबड काय इथे सगळे मॅच किती ओव्हर उद्या?
एकदा हा उंच वाढवला वाटतं.
यंदा मी का लाईनी सेटअप लावलेला आहे त्याच्यातच खेळवायचा.
बर, त्याच्यात होऊन जाईल आणि लोकल वाल्यांना चांगल्या मैदानावर खेळायला मिळते आणि
पण तू बोललास मला मग तेव्हाच नाही, मग लगेच झालं असतं ना. ह्यानं लगेच विकलं होतं ना. GPL झाल्यावर मी पंचवीस मी बोलतोय सर्वांना.
काय?
तर मंडळी, आता आपण आतमध्ये मैदानामध्ये प्रवेश केला आहे. अतिशय सुंदर असं मैदान मित्रांनो, खरोखर मला बघून तर खूप भारी वाटलंय, कारण अतिशय सुंदर या ठिकाणी मैदान तयार केलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या मैदानावरती अतिशय सुंदर अशी खेळपट्टी आहे. त्यानंतर इकडे मॅट देखील मारलेला आहे, जेणेकरून खेळाडूंना चांगल्या पद्धतीने खेळता यावं या दृष्टिकोनातून सुंदर असं ग्रीन मॅट मारलेलं आहे. त्यानंतर जे खेळणारे संघ आहेत त्यांच्यासाठी इथे बसण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर ही स्पर्धा पार पडत असताना ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला आर्थिक असं बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे किंवा या शुभेच्छा दिल्यात त्यांनी त्या सर्वांचे इथे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, इथे हा जो तुम्ही बॉक्स पाहता इथे ट्रॉफी वगैरे ठेवल्या जाणार आहेत. त्यानंतर इथे जर पाहिलं तर जे समालोचक असतील, त्यानंतर स्कोरर असतील त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था आहे. आणि त्यानंतर इकडे पाहिलं तर हा जो मेन पेंडॉल आहे, म्हणजे जे मान्यवर मंडळी असतील किंवा पाहुणे मंडळी असतील त्यांच्यासाठी इथे बसण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं नियोजन, आयोजन आणि खूप अशी मेहनत चंडिका मित्रमंडळ मानेवाडी गणपतीपुळे यांच्या वतीने ही स्पर्धा पार पडत असते आणि हे यावर्षीचं पाचवं पर्व आहे मित्रांनो. खरोखर मित्रांनो, ही स्पर्धा जी आहे ही 5 दिवस चालणार आहे. म्हणजे उद्या 5 फेब्रुवारीला या स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे आणि 9 तारखेला या स्पर्धेचा समारोप असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्पर्धा जर पाहायची असेल तर आमच्या गणपतीपुळ्यामध्ये तुम्ही येऊ शकता आणि या स्पर्धेचा देखील आनंद घेऊ शकता. तर अजून इकडे तयारी चाललेली आहे. सर्व चंडिका मित्रमंडळाचे जे सदस्य आहेत ते अजून खूप अशी मेहनत घेत आहेत. आणि उद्या या स्पर्धेला शुभारंभ होत असताना एक वेगळाच माहोल या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. तो मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, वेगळ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तत्पूर्वी मैदान कसं तयार आहे आणि पूर्वतयारी कशी आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान, सुंदर असं नियोजन, आयोजन तुम्ही पाहिलं आणि ही स्पर्धा उद्यापासून सुरू होते. तर तुम्ही या ही स्पर्धा बघायला, 5 दिवस स्पर्धा आहे. तर तुम्हाला हे मैदान कसं वाटलं याबद्दल मला छानपैकी कमेंट करा आणि जर स्पर्धा प्रत्यक्षात पाहायची असेल तर आमच्या गणपतीपुळ्यात या आणि हा व्हिडिओ देखील आवडला असेल तर लाईक करून शेअर देखील करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या उद्घाटन सोहळा आहे, तर नक्की या मित्रांनो.